मानवभक्षक हा शब्द तुम्ही ऐकलाच असेल. माणसाचे मांस खाणाऱ्या रानटी माणसांना मानवभक्षक म्हणतात. अशी अनेक उदाहरणे जगभर समोर आली आहेत जेव्हा मानव स्वतःच मानवभक्षक झाला आणि माणसाचे मांस खाऊ लागला. पण अशा मानवी इतिहासात अशी गोष्ट क्वचितच घडली आहे की देशाचा राष्ट्रपती नराधम झाला. आफ्रिकन देश युगांडाचे मानवभक्षक राष्ट्राध्यक्ष इदी अमीन हे तेच नाव आहे ज्याने माणसांचे मांस तर खाल्लेच, पण त्यांची डोकीही फ्रीजमध्ये ठेवली. जेव्हा त्यांच्या नरभक्षक असल्याची बातमी बाहेर आली तेव्हा लोक त्याला सैतान, पशु, रानटी आणि अगदी आफ्रिकेचा हिटलर म्हणू लागले. पण लोक त्याच्याबद्दल काय विचार करतात याचा त्याच्यावर कधीच फरक पडला नाही. तो क्रूर होता, रानटी होता, युगांडाच्या लोकांना हे माहीत होते, पण त्याच्या विरोधात आवाज उठवण्याची हिंमत कोणाचीच नव्हती. कारण एकदा काही लोकांनी इदी अमीनच्या विरोधात आवाज उठवल्यानंतर त्यांना प्रथम उघडपणे लाकडी खांबाला बांधले गेले, तोंडाला काळे कापड गुंडाळले गेले आणि नंतर त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर या लोकांचे मृतदेह ट्रकमध्ये भरून इदी अमीनकडे आणण्यात आले. असे म्हणतात की त्याने या मृतदेहांवर आपली भूक भागवली. युगांडाच्या सैन्यात स्वयंपाकी म्हणून काम करणारा इदी अमीन त्याच्या कामात खूप हुशार मनाचा होता, पण त्याची उंच उंची आणि राक्षसासारखे शरीर त्याच्या प्रगतीची पहिली पायरी ठरली. त्याची उंची सहा फूट चार इंच आणि वजन एकशे साठ किलो होते. सैन्यात सेवा करत असताना त्याने बॉक्सिंगमध्ये हात आजमावला. तो सलग नऊ वर्षे युगांडाचा राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियन होता, ज्यामुळे त्याला सैन्यात बढती मिळण्यास मदत झाली. अशा प्रकारे एकोणीसशे पासष्टपर्यंत इदी अमीन युगांडाच्या सैन्याचा जनरल बनला. आर्मी जनरल झाल्यानंतर इदी अमीनची नजर युगांडाच्या सत्तेवर होती. पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी इदी अमीनवर विश्वास ठेवणारे युगांडाचे पंतप्रधान मिल्टन ओबेटे सिंगापूरमध्ये असताना त्यांनी आपल्या पंतप्रधानांच्या विश्वासाला तडा दिला आणि राजधानी कंपालामध्ये रक्तरंजित सत्तापालट केला. अवघ्या तीन तासांच्या लष्करी कारवाईत संपूर्ण देशाची सत्ता इदी अमीनच्या हाती आली. पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर ही तारीख केवळ युगांडा आणि आफ्रिकेसाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी काळा दिवस ठरली. कारण मनुष्यभक्षक इदी अमीनला सत्ता मिळताच त्यांनी आपले रक्तरंजित रंग दाखवायला सुरू केले. अमीनच्या नराधम असल्याचं रहस्य त्याच्या डॉक्टर किबो रिगोंटा यांनी पहिल्यांदा उघडं केलं. एकदा डॉक्टर किबो रिगोंटा फ्रीजमधून बर्फ घेण्यासाठी इदी अमीनच्या स्वयंपाकघरात गेले. तेव्हा त्यांनी फ्रीज उघडला तेव्हा त्यांना धक्काच बसला आणि त्यांचे डोळे मिटले. दोन मानवी मृतदेह फ्रीझरमध्ये ठेवण्यात आले होते. डॉक्टर किबो यांनी तेथील इतर काही कर्मचाऱ्यांशी चर्चा केली तेव्हा त्यांना कळले की इदी अमीनचा फ्रीज नेहमीच मानवी अवयवांनी भरलेला असतो.
इदी अमीनने आठ वर्ष युगांडावर राज्य केले. त्या काळात युगांडाच्या रस्त्यावर दररोज सकाळी असंख्य मृतदेह सापडले. इदी अमीनने आपल्या राजवटीत युगांडामध्ये सहा लाख लोकांची हत्या केली होती असे म्हटले जाते. इदी अमीनला सहा पत्नींपासून पंचेचाळीस मुले होती. युगांडातील लोक इदी अमीनचा इतका द्वेष करत होते की त्यांनी त्याचा मृतदेह त्यांच्या देशात पुरूसुद्धा दिला नाही. अशाच रंजक कथा ऐकण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.